प्रत्येक शाप नियतीचं चक्र चालवतो. या एका प्रसंगाने कळते की सीता, राम आणि त्यांचा वियोग हा केवळ नियतीचा खेळ होता. प्रभू ShriRam आणि सीता मातेची प्रेमकथा ही जगप्रसिद्ध आहे. मात्र यांच्यातील वियोग या कथेला एक वेगळेच वळण देते. प्रत्येक शाप नियतीचं चक्र चालवतो. या एका प्रसंगाने कळते की सीता, राम आणि त्यांचा वियोग हा केवळ नियतीचा खेळ होता. जेव्हा सीता म्हणाली, त्या पक्ष्यांना पकडा, त्यांच्याकडे माझ्या भविष्याचं काही गूढ आहे, तेव्हाच हे नियतीचं चक्र सुरू झालं. एका धोबीच्या बोलण्यावरनं राम आणि सीता यांच्यामध्ये वियोग घडला. पण हा धोबी कोण होता आणि याने असे का केले हे तुम्हाला माहिती आहे का? याच प्रश्नाचं रहस्य आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार. तो प्रसंग त्यावेळेसचा आहे जेव्हा मिथिला नगरीचे राजा जनक, ज्यांचे मूळ नाव सीरध्वज होते, एका यज्ञासाठी स्वतः पृथ्वी नांगरत होते. त्यावेळी नांगराने एक खोल रेषा बनली आणि भूमीतून एक सुंदर कन्या प्रकट झाली. तिच्या सौंदर्याचे वर्णन केले जाते की ती इतकी मनमोहक होती की रतिदेवीच्याही सौंदर्याला मागे टाकणारी होती. राजा जनकाने तिचे नाव सीता ठेवले, कारण ती नांगराच्या फळाने प्रकट झाली होती. तिच्या जन्मामुळे जनकाला अलौकिक आनंद झाला आणि त्यांनी तिला भुवनमोहिनीही मानले. काही वर्षांनी एका रम्य सकाळी मिथिला नगरीच्या राजवाड्याच्या जवळच्या बागेत सीता आपल्या मैत्रिणीसोबत खेळत होती. सूर्याची किरणं बागेतल्या फुलांवर पडत होती आणि पक्ष्यांचे किलबिलाट संपूर्ण वातावरणात आनंद निर्माण करत होते. याच बागेत एका उंच पर्वत शिखरावर बसलेल्या दोन रंगीत पोपटांच्या जोडीकडे सीतेचे लक्ष गेले. ते पोपट नुसते गोड आवाज काढत नव्हते, तर काहीतरी गूढ बोलत होते. सीतेने त्यांचे बोलणे कान देऊन ऐकले. पोपट गूढ आवाजात म्हणत होते, पृथ्वीवर एक महान कथा निर्माण होईल, ज्यामध्ये एक तेजस्वी राजा ShriRam आणि त्यांची सुंदर धर्मपत्नी सीता आहे. जग त्यांच्या प्रेमाची गाथा गाईल. एवढंच सीतेने ऐकलं. सीतेच्या मनात प्रश्नांचा पूर आला. हे पोपट माझ्याच भवितव्याची कहाणी सांगत आहे का? तिला विश्वासच बसेना. ती आपल्या मैत्रिणींना म्हणाली, ही पक्ष्यांची जोडी फक्त सुंदर नाही, तर त्यांच्या बोलण्यात एक गूढ संदेश आहे. तुम्ही सगळ्यांनी जाऊन गुपचूप त्यांना पकडा. सीतेच्या आज्ञेप्रमाणे तिच्या मैत्रिणींनीही जपून पोपटांच्या दिशेने प्रयत्न सुरू केला. काही क्षणात पक्ष्यांची जोडी जाळ्यात पकडली आणि मैत्रिणींनी ते पोपट सीतेसमोर आणले. सीतेने प्रेमाने त्यांना पाहिले आणि मृदू स्वरात म्हणाली, घाबरू नका, मी तुम्हाला काहीही करणार नाही. पण मला सांगा, तुम्ही कोण आहात? राम कोण आहे आणि सीता कोण आहे? तुम्हाला त्यांच्याबद्दल एवढे कसे माहीत आहे? त्या पोपटांच्या डोळ्यात चमक निर्माण झाली. त्यांनी उत्तर दिलं, हे देवी, आम्ही साधे पोपट नाही. आम्ही महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात राहतो.
महर्षी वाल्मिकी हे महान ऋषी आहेत, ज्यांनी रामायण हा दिव्य ग्रंथ रचला आहे. त्यात राम सीतेच्या जीवनाची कथा आहे. त्यांनी आपल्या शिष्यांना त्या रामायणाचा अभ्यास करायला लावला आहे. रोज सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणात मग्न होऊन त्या रामायणातील श्लोकांचे चिंतन करतात. रामायणाचे कार्य फार मोठे आहे. आम्ही ते पूर्ण ऐकले आहे. त्यांचे गाणे आणि पठण वारंवार ऐकून आम्हाला आता त्यांची सवय झाली आहे. आम्ही तुम्हाला राम आणि जानकी कोण आहे हे सांगतो. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. पोपटांपैकी शुकी जी अधिक चतुर होती, तिच्या मनात काहीतरी उमजलं. तिला ते कळलं की ही जानकी देवी आहे. ती नम्रपणे पुढे आली, सीतेच्या पायावर नतमस्तक झाली आणि गोड स्वरात बोलू लागली, देवी, तुम्हीच ती धन्य जानकी आहात जिच्यासाठी ShriRam पृथ्वीवर अवतार घेतील. भगवान विष्णू पृथ्वीवर ShriRam म्हणून अवतार घेतील. त्यांच्यासोबत लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न जन्म घेतील. एक दिवस ShriRam तुमच्याकडे मिथिलेत येतील. राजमहालातील शिवधनुष्य जे कुणालाही उचलता आले नाही, ते राम आपल्या बळाने सहज तोडतील. त्या दिवशी तुम्ही त्यांच्या पत्नी होऊन त्यांच्या जीवनाची संगिनी बनाल. ShriRam, देवी सीता एकत्रितपणे धर्म, प्रेम आणि आदर्शाचे प्रतीक बनाल. पृथ्वीवर तुमची कहाणी अखंड गायली जाईल. हेच तुमचं भवितव्य आहे. शुकीच्या डोळ्यात भक्तीचा भाव होता. ती पुढे म्हणाली, ShriRam केवळ सुंदरच नाहीत, तर त्यांच्या गुणांनी ते विश्वाच्या हृदयात राज्य करतील. ते पराक्रमी असूनही अत्यंत नम्र असतील. त्यांच्या प्रत्येक कृतीत धर्माचे पालन असेल. ज्या क्षणी तुम्ही त्यांना पाहाल देवी, तुम्ही त्यांच्यावर प्रेम कराल आणि ते देखील तुमच्यावर अपरंपार प्रेम करतील. या आणि अशा अनेक गोष्टी आम्ही तिथल्या वास्तव्यादरम्यान ऐकल्या आहेत. आम्ही तुम्हाला सर्व काही सांगितले. आता आम्हाला जायचे आहे. आम्हाला कृपया सोडा, असे त्या पोपटाच्या जोडीने सीतेला सांगितले. सीतेच्या डोळ्यात आश्चर्य होते. तिला एक वेगळ्या प्रकारची शांतता जाणवली. शुकीच्या या अद्वितीय वर्णनाने सीतेच्या हृदयात एक अनोखी भावना निर्माण झाली. रामांना कधी भेटेल आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज कसे असेल, त्यांच्या संगतीत असताना स्वतःचे भाग्य कसे खुलून दिसेल, या सर्व प्रश्नांनी तिचे मन मोहून गेले. तुमचं ज्ञान आणि तुमची कथा ऐकून मला खूप समाधान झालं आहे, परंतु तुमची गोड गाणी माझ्या मनात कायम राहतील. जानकीच्या पवित्र मनात पोपटांच्या कथनाने रामाविषयी एक अद्वितीय प्रेम जागृत केले होते. पोपटांनी श्रीरामाचे रूप, त्यांची सौम्यता आणि त्यांची दिव्यता वर्णन केली होती, ज्याने सीतेच्या मनात त्यांच्याप्रती उत्कट इच्छा निर्माण केली होती. मात्र या संवादाने एक अनपेक्षित वळण घेतले, ज्यामुळे एक शाप आणि त्यांचा भविष्यावर परिणाम झाला. पोपटाच्या स्तुतीने भारावलेल्या सीतेने त्यांना प्रेमाने थांबवले. तुम्ही जे बोलत आहात ते मला खूप प्रिय आहे.
तुमच्या गोड शब्दांनी माझ्या मनाला श्रीरामाची आस लावली आहे, म्हणूनच मी तुम्हाला सोडणार नाही. दोन्हीही पोपटांनी सीतेला विनंती केली की तिने त्यांना सोडावे आणि ऋषींच्या आश्रमात त्यांना जाऊ द्यावे. मात्र सीता त्यांना म्हणाली, मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा शुकी म्हणाली, साध्वी, आम्ही जंगलातील पक्षी आहोत. झाडावर राहतो आणि सर्वत्र फिरतो. तुमच्या घरात आम्हाला सुख मिळणार नाही आणि मी गरोदर आहे. मी माझ्या जागी जाऊनच मुलांना जन्म देईल. त्यानंतर मी पुन्हा तुझ्या ठिकाणी येईल. असे सांगूनही सीतेने त्यांना सोडले नाही. तेव्हा तिचा नवरा पोपट विनम्र स्वरात म्हणाला, देवी, माझ्या सुंदर बायकोला सोडा. ही गरोदर आहे. माझ्या मनात कायम राहते. जेव्हा ती मुलांना जन्म देईल तेव्हा मी तिच्यासोबत तुझ्याकडे परत येईल. पोपटाने असे सांगताच जानकी म्हणाली, महात्मा, तू सहज जाऊ शकतोस, पण तुझी ही बायको माझ्याकडेच सुरक्षित राहील. दोन्ही पोपटांनी विनवणी करूनही सीतेने त्यांना सोडले नाही. त्यामुळे शुकीला खूप राग आला आणि दुःखावर मात करून तिने जानकीला श्राप दिला. देवी, ज्याप्रमाणे तू यावेळी मला माझ्या पतीपासून वेगळे करत आहेस, त्याचप्रमाणे तुला स्वतःला गर्भावस्थेत श्रीरामापासून वेगळे व्हावे लागेल. असे म्हणत वियोगाच्या दुःखाने पत्नीचा मृत्यू झाला. श्री रामचंद्रांचे स्मरण करून आणि पुन्हा पुन्हा रामाचे नामस्मरण करत तिने प्राणाची आहुती दिली होती. म्हणून तिला घेण्यासाठी एक सुंदर विमान आले आणि पक्षी त्यावर बसून भगवंताच्या प्रतापात गेली. पत्नीच्या मृत्यूनंतर पक्षी दुःखाने म्हणाला, मी मानवांनी भरलेल्या श्रीरामाच्या नगरीत अयोध्येत जन्म घेईल आणि माझ्या बोलण्यामुळे तुला पतीपासून विभक्त होण्याचे मोठे दुःख भोगावे लागेल. असे बोलून तो निघून गेला. राग आणि अपमानामुळे त्याचा जन्म धोबीच्या पोटी झाला. जो महापुरुषाबद्दल वाईट बोलताना क्रोधाने आपला प्राण त्यागतो, जरी तो जन्मल्यांमध्ये श्रेष्ठ असला तरी मृत्यूनंतर खालच्या अवस्थेत जन्म घेतो. त्या पोपटाच्या बाबतीतही असेच झाले. त्या धोबीच्या बोलण्याने सीताजींचा अपमान झाला आणि तिला आपल्या पतीपासून दूर राहावे लागले. धोबीच्या रूपात जन्मलेल्या त्या पोपटाचा श्राप सीतेच्या पतीपासून विभक्त होण्याचे कारण ठरला आणि त्यामुळेच ती आश्रमात गेली. तर अशा प्रकारे ही होती धोबीच्या पूर्वजन्माची कथा. तर आज आपण इथेच थांबूया. ही कथा तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. धन्यवाद.